मालेगाव बॉम्बस्फोट दोन हजार आठचा आज निकाल आलेला आहे. साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, मेजर उपाध्याय, समीर कुलकर्णी या सर्वांची एकंदरीत सात जणांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. सनातन संस्था या सर्वांच्या पाठीशी उभी आहे. सनातन संस्था आज या ठिकाणी या सर्वांचं अभिनंदन करते. हिंदू दहशतवादाची बळी ठरलेली सगळी मंडळी, तपास यंत्रणांनी यांच्यावरती आरोप केले होते की साध्वींची मोटरसायकल वापरली गेली. तपास यंत्रणा न्यायालयात ते कोणतेही पुरावे सादर करू शकल्या नाहीत. आरडीएक्स वापरलं गेलं, ठेवलं गेलं असे प्रकारचे आरोप होते, त्याचे पुरावे देऊ शकलेले नाहीत. हा सगळाच एकंदरीत हिंदू दहशतवादाचा बागुलबुवा तत्कालीन तपास अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला होता आणि तो आदेश होता तो काँग्रेसच्या तत्कालीन राज्यकर्त्यांचा, ज्याच्यामध्ये दिग्विजय सिंग असतील किंवा सुशील कुमार शिंदे असतील किंवा पी चिदंबरम असतील, यांनी परमवीर सिंग यांच्यासारख्या तपास अधिकाऱ्यांवरती जबाबदारी दिली आणि या हिंदू हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना याच्यामध्ये अडकवलं. अर्थात माननीय न्यायालयाच्या या निकालामुळे हे सुस्पष्ट झालेलं आहे की आज ह्या प्रकरणामध्ये हिंदू दहशतवाद हा नाव हे एक जे षडयंत्र आहे ते समोर सर्वांच्या समोर उघड झालेलं आहे. अर्थात हे सनातन संस्थेने देखील भोगलं. दोन हजार नऊ साली अशाच प्रकारे मडगाव बॉम्बस्फोटामध्ये सनातनच्या काही साधकांना अटक करण्यात आलेली होती, गोवण्यात आलेलं होतं. त्याही खटल्यामध्ये सनातनच्या सर्व साधकांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. या देशामध्ये हिंदू दहशतवादाचं षडयंत्र रचलं गेलं. अर्थात साध्वीजींचा जो न्याय आहे तो तेव्हाच पूर्ण होईल ज्या वेळेला परमवीर सिंग किंवा तत्कालीन जे कोणी काँग्रेसचे राज्यकर्ते होते त्यांच्यावरती हे सरकार कठोर कारवाई करेल, त्यांना तुरुंगामध्ये टाकेल. त्याच वेळेला खरा न्याय साध्वीजी, कर्नल पुरोहित किंवा समीर कुलकर्णींना मिळणार आहे. अर्थात सनातन संस्था.